लवकरच जागावाटप जाहीर करू, एनडीए 400 पार जाणार. IPOच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्व्हेस्टरचा पैसा येत असतो, त्यामुळे मला आनंद आहे. सगळ्या प्रकारच्या परीक्षा पूर्ण करून ही कंपनी लिस्टिंगपर्यंत पोहोचली आहे आणि सुविधा व्यवस्थापनाच्या क्षेत्रात ही पहिली कंपनी आहे की या स्किलवर ज्याचा IPO निघतो आहे. त्यामुळे निश्चितपणे या सोहळ्याला मला देखील निमंत्रित करण्यात आलं होतं. त्यामुळे मी शिवप्रसाद लाड आणि त्यांच्या संपूर्ण तहसील कंपनी, विशेषतः त्यांच्या चेअरमन असलेल्या नीता प्रसाद लाड यांचे देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो. एनडीएचा IPO launch झालेला आहे, तो ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे आणि तो 400 पार जाणार आहे. पहिल्या टप्प्यातील आमचं फायनल आहे, पण तरी देखील सर्वच आम्ही लवकर निर्णय घेऊ.
आमचे मित्र आणि सहकारी श्री प्रसाद लाड यांची जी क्रिस्टल कंपनी आहे, त्यांनी आपला IPO launch केला आणि त्या लॉन्चिंग करता आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. गेल्या 25 वर्षामध्ये श्री प्रसाद लाड यांनी अतिशय मेहनतीने ही कंपनी उभी केली आहे आणि एखादी कंपनी जेव्हा लिस्ट होते त्यावेळी त्या कंपनीमध्ये कॉर्पोरेट स्ट्रक्चर आहे, कॉर्पोरेट गव्हर्नन्स आहे, अशा प्रकारची जेव्हा सेबीची आणि सगळ्या जे काही रेग्युलेटर्स आहेत त्यांची खात्री होते त्याचवेळी त्यांना IPO काढण्याची परवानगी मिळते, कारण IPOच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्व्हेस्टर्सचा पैसा येत असतो. त्यामुळे मला आनंद आहे की सगळ्या प्रकारच्या परीक्षा पूर्ण करून ही कंपनी लिस्टिंगपर्यंत पोहोचलेली आहे आणि फॅसिलिटी मॅनेजमेंटच्या क्षेत्रात ही पहिली कंपनी आहे की या स्केलवर ज्याचा IPO निघतो आहे. त्यामुळे निश्चितपणे या सोहळ्याला मला देखील निमंत्रित करण्यात आलं होतं. मी श्री प्रसाद लाड आणि त्यांच्या संपूर्ण क्रिस्टल कंपनी आणि विशेषतः त्याच्या चेअरमन असलेल्या नीता प्रसाद लाड यांचं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
सर, हिंदी में बताएं, जो आईपीओ लिस्टिंग हो रही है, फैसिलिटीज मैनेजमेंट.
आणखी राजकीय नेते देखील आपला IPO कधी लॉन्च होईल याची देखील वाट पाहतात. कधीपर्यंत हा IPO launch होईल?
असं आहे की NDAचा IPO launch झालेला आहे, तो ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे आणि तो 405 जाणार आहे, 400 पार जाणार आहे.
rajthackeray तुमची काल रात्री उशिरा भेट झालेली आहे काय?
आमची उशिरा झाली की लवकर झाली, तुम्ही फार त्या भानगडीत कशाला पडता, भेटी होतच असतात.
पण सर, कधीपर्यंत लिस्ट पुढची येईल साधारणतः?
मला असं वाटतं लवकर यायला पाहिजे.
कारण की पहिल्या टप्प्यातला फॉर्म भरायला देखील कालपासून.
नाही, आता पहिल्या टप्प्यातली तर जवळपास आमचं सगळं फायनलच आहे, पण तरी देखील मला असं वाटतं सगळंच आम्ही लवकर आता निर्णय करून टाकू.
सर, हिंदी में बताएं और साथ ही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.